पूजनीय परमहंत श्री सुकेनकर बाबा शास्त्री बाबांना विनंती, आपण या धर्मसभेचे सभाध्यक्षपद स्वीकारावं आणि या धर्मसभेचे कार्याध्यक्षपद परमपूजनीय परमहंत श्री डोळसकर बाबा यांना विनंती, आपण या धर्मसभेचं कार्याध्यक्षपद स्वीकारावं अशी मी सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
श्री दत्त मंदिर उद्घाटन आणि कलशारोहण मूर्तीस्थापना सोहळा या अनुषंगाने होत असलेली धर्मसभा, या धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री सुकेनकर बाबाजी सुकेना, या धर्मसभेच्या कार्याध्यक्षपदी श्री दत्त मंदिर महानुभाव आश्रम करंजगावचे संचालक, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे सदस्य आदरणीय श्रद्धेय करंजगाव निवासी गुरुवर्य बाबाजी या तो आचार्यांची अध्यक्षपदी आणि कार्याध्यक्षपदी निवड झाली. मी सर्व धर्मसभेच्या वतीने, सर्व उपस्थितांच्या वतीने अनुमोदन देतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद बाबा. यानंतर सर्व आचार्यगणांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांना विनंती, एकदा या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. या सर, सर्व. नाही, खुर्ची घे, खुर्ची दत्तराज बाबांच्या ठिकाणी खुर्ची घे तिथे. भारतीय मानव परिषदेचे उपाध्यक्ष परमपूजनीय परमहंत श्री मोठे बाबा सुकेना बाबांचं स्वागत. जा पटापट, उशीर नाही करायचा, आता उशीर झालेला आहे. जा पटापट. शालाने पुष्पहार. नाव पुकारलं ना मी, नावाकडे लक्ष देत चला. शालाने पुष्पहार टाळ्यांच्या गजरामध्ये. नुकतेच बाबांची अखिल भारतीय मानव परिषदेच्या उपाध्यक्षपदी पाचव्यांदा निवड झाली, त्याबद्दल पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. बरोबर बाबांनी या ठिकाणी केली असं म्हणे हरकत नाही. कार्याध्यक्ष, या धर्मसभेचे कार्याध्यक्ष परमपूज्य परमहंत मानव परिषदेचे सदस्यपदी ज्यांची निवड झाली परमपूजनीय परमहंत श्री डोळसकर बाबा करजगाव बाबांचं स्वागत.
राजाराम भाऊ पटापट घ्या, गळ्यात टाकायचे असं काय करता? हा बरोबर, ठीक आहे, घ्या हार घ्या. ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झालं परमपूजनीय परमहंत श्री.